लाईटी न लावण्याचं एक वर्षापासून काम होत आहे, याच्या मागे काय नेमकं राजकारण असू शकतं का, काय सांगाल?
खरं तर टेंभुर्णी शहरामध्ये एक वर्षापासून या लाईट लागलेल्या नाहीत. त्यासाठी आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार, I Congress यांच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आज आम्ही टेंभुर्णी शहरामध्ये ज्या स्ट्रीट लाईट आहेत त्या चालू व्हाव्यात यासाठी आम्ही एक अनोखं असं वेगळं आंदोलन या ठिकाणी मेणबत्ती लावून आणि हळदी कुंकू वाहून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. खरं तर टेंभुर्णी शहराचा विकास तसं पाहिलं तर टेंभुर्णी शहर हे हवेवरती गाव आहे पूर्वीपासून. तसं पाहिजे तसा विकास या टेंभुर्णी शहराचा पूर्वीपासून झालेला नाही आणि आज या टेंभुर्णी शहरामध्ये एक या ठिकाणी एक कॉन्क्रीट रोड झालेला आहे, पण या ठिकाणी एक वर्षापासून या स्ट्रीट लाईट बसवलेल्या आहेत, पण तरी सुद्धा या स्ट्रीट लाईट चालू झालेल्या नाहीत. त्याच्या मागं तुम्ही म्हणतात त्या पद्धतीनं आता सरपंचानं सांगितलं की वारंवार आम्ही या नॅशनल हायवेच्या ऑफिसकडे जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा केला तरी सुद्धा या ठिकाणी लाईट चालू केलेल्या नाहीत. त्याच्या पाठीमागं काहीतरी राजकीय षडयंत्र असू शकतं, कारण या टेंभुर्णी शहरामध्ये दिवाळीमध्ये या लाईट चालू व्हायला पाहिजे होत्या अशा या टेंभुर्णीकरांच्या अपेक्षा होत्या, पण या दिवाळीपासून आज हे लोक आज लाईट लागतील, उद्या लाईट लागतील या आशेवरती आज या टेंभुर्णी शहरामध्ये लोक वाट पाहत आहेत. खरं तर आता 10वी 12वीचे निकाल लागले, आपण बघतोय आज ट्युशन चालू होणार आहेत. या भागामध्ये विद्यार्थ्यांची ये जा खूप प्रमाणात आहे. टेंभुर्णीचं पूर्वीचं मार्केट हे जुन्या गावामध्ये होतं, पण आता टेंभुर्णीचं मार्केट हे पूर्ण आज रोडवरती आलेलं आहे आणि त्याच्यामुळे या टेंभुर्णीची बाजारपेठ पूर्ण या रोड लगत आहे. तर आज शासनानं या स्ट्रीट लाईट त्वरित चालू कराव्यात. सदर कॉन्ट्रॅक्टरनं त्या एस्टिमेटला असतील तर त्या कॉन्ट्रॅक्टरनं आज या ठिकाणी आम्हाला सांगावं की आज ह्या लाईट का बंद आहेत, नसेल तर या ठिकाणी प्रशासनानं याची दखल घ्यावी आणि या ठिकाणी लाईट चालू करण्याचं काम त्वरित करावं अशी मी महाविकास आघाडीच्या वतीने विनंती करतो. नसेल तर पुढील काळात आम्ही जसं सुरेशभाऊ लोंढेंनी मगाशी सांगितलं की महाआरती करून या टेंभुर्णी शहरामध्ये आम्ही एक मोठं आंदोलन उभा करू असं या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो.
याच्यामध्ये लाईटी बंद आहेत या सगळ्या सर्वसामान्य जनतेला माहिती आहे, राजकारण याच्यामध्ये होत आहे हेही सगळ्यांना माहिती आहे, पण नेमकं राजकारण कोण करत आहे, याच्या मागे नेमकं षडयंत्र काय आहे आणि हे कुणाचं चालू आहे नेमका हा प्रकार कुणाच्या माध्यमातून?
नाही, आता हे राजकारण करणाऱ्या जे काही ज्या लोकांना टेंभुर्णी शहराचा विकास नको असेल, काय टेंभुर्णी शहरामध्ये काय लाभार्थी आहेत त्यांना काय अपेक्षा असतील, त्यांच्या वतीनं सुद्धा असं असू शकतं की त्यांना काही आज सदर कॉन्ट्रॅक्टर कडून काही गोष्टी त्यांना मिळाल्या नसतील, त्याच्यामुळे कदाचित या ठिकाणच्या लाईट बंद असू शकतील असं मला वाटतं.
लाभार्थ्यांचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे, पण आणखीन माझा प्रश्न आहे, नेमके लाभार्थी कोण आहेत, कोणाचं याच्या मागे नेमकं षडयंत्र आहे?
नाही, एवढं मी या ठिकाणी इतकं डिटेल मला सांगता येणार नाही, कारण पण टेंभुर्णी शहरामध्ये अशी कुजबूज आहे की काही कारणांनी या टेंभुर्णी शहरामध्ये लाईट सदर कॉन्ट्रॅक्टरला काय अडचणी आलेत, नॅशनल हायवेच्या काय अडचणी आहेत, हे आम्ही आज यापुढेही जाऊन त्याचा पाठपुरावा करून आम्ही नंतर तुम्हाला या ठिकाणी एक त्या संदर्भात प्रत्यक्ष तुम्हाला या ठिकाणी बोलून आम्ही नंतर बाईट देऊ.